यायला टोपीच तर नाही काढ, जरासं तांबे फिरवला असता ना हो, तसं बरं झालं असतं.
स्वारी कुठे निघाली आज?
अरे आज रे बाजारचा दिवस आहे हो, जरासं बाजारला जाऊन येतो.
हां.
आणि ते मोबाईलचं सिम कार्ड नाही का जिओचं, अंबानीचं, त्याची जराशी खदल बदल करून येतो हो.
हां हां हां. का हो, काय झालं?
अरे आता लग्न झालं हो, लग्नाचा सारा खर्च त्याने आपल्याकडून काढून घेतला हो. आता लग्न झालं म्हणलं सुनन लेक चालले हनीमूनला हो, हनीमूनला चालले, त्याचा खर्च आपल्याकडून काढतील. राहिले साहिले सात आठ महिन्यात बाळातपणी, मग डोळ्या जेवणाचा खर्च राहील तो आपल्याकडून काढून येईल. आणि राहिले साहिलं नववा महिना झाला मग पोराला कानातलं करायचं, पायातलं करायचं, वरून वीस पंचवीस बाया पोरग पाहायला जातील हो, त्यांच्या गाडीचा खर्च, त्यांच्या चोळी लुगड्याचा खर्च सगळं आपल्याकडून काढतील. आपण काय येडे बिडे काय हो? लग्न झा लग्न घेतलं जपून आपण.